नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मंजुषाची कविता, कवितेची मंजुषा, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी Manjusha Thaware तुम्हा सर्व रसिकांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज घेऊन आली आहे अजून एक नवीन कविता. बघा कशी वाटते, नक्की कळवा बरं का. तुमचे काय अनुभव आहेत, तुमच्या कमेंट्समधनं मला हे नक्की कळेल. तेव्हा कविता ऐकल्यावर त्यावर कमेंट करायला विसरू नका. वास्तववादी बघा, त्याचं काय आहे ना, मुलं मोठी होत जातात. त्याचं काय आहे ना, मुलं मोठी होत जातात, आधी आधी हळूहळू आणि नंतर मात्र फार पटकन. लहान लहान म्हणता म्हणता उंचीने पण, शरीराने पण, मनाने पण आणि कमवायला लागली की मानाने पण. मग होतं लग्न, मग होतं लग्न आणि फुटतात पंख की धुमारे. मग होतं लग्न आणि फुटतात पंख की धुमारे. आता इथून पुढे ते स्वावलंबी होतात, अधिकृत आणि अधिक. तसंही म्हणा, चप्पल पायात बसायला लागली की बोलायचं नसतंच. आता तर ते कुटुंब चालवतात, आता तर ते कुटुंब चालवतात, कुटुंब प्रमुख होतात, कुटुंब नियोजन करतात. हल्ली सुरुवातीपासूनच हल्ली सुरुवातीपासूनच बऱ्याच वेळेस आपल्या घरात राहतात. क्वचित अपरिहार्य, क्वचित सामंजस्य म्हणून, तर कधी सुधारणा म्हणून. मग त्यांच्या आयुष्यात मग त्यांच्या आयुष्यात आता आई वडील मागच्या सीटवर जातात. बरोबरच आहे म्हणा, सगळे ह्याच मार्गाने प्रवास करतात, सगळ्यांचा असाच असतो प्रवास. मान्यच आहे, तक्रार नाही. मान्यच आहे, तक्रार नाही, पण एवढीच आहे अपेक्षा की जरा वयाचा, अनुभवाचा आणि प्रेमाचा, वयाचा, अनुभवाचा आणि प्रेमाचा मान ठेवावा. सांधे बदल होणार, सांधे बदल होणार, कुरकुर आवाज होणार, पण प्रवास सुखकर व्हावा म्हणून तेल घालतात, नाही का? प्रवास सुखकर व्हावा म्हणून तेल घालतात, गिअर काढून टाकत नाहीत ना. तसंच काहीसं.
मुलं मोठी होतात, आई वडील देखील वयाने विचाराने पुढे जातात ना, त्यामुळे त्यांच्यासाठी मुलं तेवढीच राहतात, कायम लहान. त्याचं कसं आहे ना, मुलं मोठी झाली आता आपल्यासाठी लहानच राहणार. मुलं मोठी झाली आता आपल्यासाठी लहानच राहणार कायमच. पण तरी आता आपणच समजून उमजून जरा मागच्या सीटवर जायचं, त्यांचं त्यांना करू द्यायचं. करतील करतील, चुकतील, आपटतील, त्यातूनच शिकतील. कदाचित आपली आठवण देखील काढतील, आपल्या सांगण्याचा विचार करतील. केला तर छानच, केला तर छानच, नाही तर हरकत नाही. गरजेला हाक मारतील, गरजेला हाक मारतील तेव्हा नक्की जायचं, पण सतत नाही धावायचं, पण सतत नाही धावायचं, त्यांच्या मागे मागे नाही डोकवायचं, त्यांना त्यांचा अवकाश द्यायचा, स्पेस. त्यांना त्यांचा अवकाश द्यायचा आणि आपण आपला घ्यायचा, म्हणजे मोकळा श्वास घेता येईल आणि नवीन नातं फुलेल. त्यांना पण जाणीव राहील, त्यांना पण जाणीव राहील आणि आपली किंमत देखील. गृहीत धरण्यापेक्षा गृहीत धरण्यापेक्षा सुरक्षित अंतर केव्हाही लाभदायक. मुलं लहानच असतात, मुलं लहानच असतात, पण त्यांना वाटतच असतं आपण मोठे झालो लहानपणापासून, बरोबर ना? नक्की सांगा कशी वाटते ही कविता, आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं ते सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे पुन्हा पुन्हा भेटत राहूया. धन्यवाद.